जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं मनापासून मनस्वी सहर्ष स्वागत. मित्र हो, लोकसभेप्रमाणेच विधानसभेच्याही निवडणुका जवळ येऊ घातल्या आहेत आणि सर्व समाजाची एक आशा आहे की विधानसभे अगोदर ज्याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटलांना शंभूराजे देसाई यांनी तेरा तारखेपर्यंत तुमच्या निर्णयावर अपेक्षित असं निर्णय घेऊ असा शब्द दिला आणि उपोषण सोडवलं, त्याची आतुरतेने हा समाज वाट पाहत आहे व सर्व समाजाला समावेशक असं ओबीसीतून आरक्षण मिळेल, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश पारित होईल या आशेने मराठा समाज व जरांगे पाटील वाट पाहत आहेत. पण सरकारची मनस्थिती काही वेगळी दिसत आहे, कारण सरकारच्या डोक्यामध्ये काय शिजतंय याचा पत्ता वेगवेगळ्या त्यांच्या, मग आशिष शेलार असोत, नारायण राणे असोत, दरेकर असोत, गिरीश महाजन असोत किंवा आणखी काही नेते यांच्या बोलण्यातून जाणवतोय. तेव्हा लोकसभा विसरून जर तुम्ही विधानसभेकडे वेगळ्या वाटेने पाहत असाल तरी सरकारसाठी व आणखी काही लोकांसाठी धोक्याची घंटा आहे. तुम्ही पाहिला असाल, मराठा आरक्षणासंदर्भात मनोजदादा जरांगे पाटलांनी सहा जुलै रोजी संवाद जनजागृती रॅलीची ही सुरुवात हिंगोलीमधून केली. त्या दिवशी हिंगो हिंगोलीमध्ये मीडियाच्या बातमीनुसार साडेतीन ते चार लाख पब्लिक होती. सात जुलै रोजी तीच रॅली परभणीमध्ये धडकली, त्यावेळेस ती पब्लिक पाच ते सहा लाखावर गेली आणि आज तेच भगवं वादळ नांदेडमध्ये टी व्ही नाईन किंवा इतर मीडियाच्या बातमीनुसार दहा लाखाच्या आसपास आहे. मित्र हो, विचार करा, हा उसळलेला जनसमुदाय संपूर्ण नाही आहे, कारण आज आमच्या प्रत्येक घरातून विठुरायाच्या दर्शनासाठी सुद्धा प्रत्येक घरातून एक ते दोन माणसं, किमान एक तरी माणूस गेलेला आहे. दुसरी गोष्ट, शेतामध्ये कोळपणीची, फवारणीची, मशागतीची कामं चालू असल्यामुळे एक तरी माणूस शेतात आहे आणि जे नवयुवक आहेत ते कोणी कॉलेजमध्ये असतील, प्राथमिकमध्ये असतील, माध्यमिकमध्ये असतील, हे त्यामध्ये अडकलेले आहेत. याचा अर्थ आज जो तुम्हाला दहा लाखाचा समुदाय दिसतो त्याला जर तुम्ही चार किंवा पाच न गुणलं तर तो पन्नास लाखाचा होऊ शकतो. हे सरकारने डोळ्यात तेल घालून पाहावं, कारण हा दिसणाऱ्या तेवढ्याच समाजाचा आक्रोश नाही आहे. आमची भोळी बाबडी जनता विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेली आहे, काळ्या माईच्या चरणी लीन झालेली आहे आणि काही शिक्षणासाठी शाळा, कॉलेज, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी किंवा प्रादेशिक कुठल्याही शाळेमध्ये गेलेले विद्यार्थी आहेत. तेव्हा मला तरी वाटतंय की येत्या मागील निवडणुकीमध्ये ज्या प्रमाणात सरकारचा पराभव झाला, विशेषतः भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, तर यावेळेस हा पराभव वेगळ्या पद्धतीने होईल. जर फडणवीस साहेबांनी मराठ्यांचा जरांगे पाटलाचा शब्द नाही मानला, मराठ्यांना आरक्षण नाही दिलं, टोलवाटोलवी केली, तर त्याचे दूरगामी परिणाम हे भारतीय जनता पक्षाला भोगावे लागतील. तसेच वडेट्टीवारामुळे काँग्रेसचं सुद्धा भयानक नुकसान होणार आहे. तसेच पोचलेल्या भुजबळाच्या पक्षप्रमुखांना, अजित पवारांना सुद्धा याचं नुकसान भोगावं लागणार आहे. तेव्हा विचार करा, जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगितलं, जे जे ओबीसी नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत त्यांना आता भुई सपाट करा, त्यांना पाडा. कारण मागच्या वेळी जरांगे पाटलांनी फक्त आपले विरोधक पाडा एवढंच सांगितलं तर अख्ख्या महाराष्ट्रात हाहाकार उडाला. आता मात्र यावेळेस नाव घेऊन पाडू ही तंबी सरकारनं लक्षात ठेवावी. दुसरी गोष्ट, मराठा प्रस्थापित नेते जरी असतील आणि ते पक्षाचाच उदो उदो करीत असतील आणि समाजाच्या विरोधी असतील तर त्यांनासुद्धा त्यांची जागा दाखवली जाईल आणि लोकसभेतून तुम्हाला तुम्ही तुमच्या आयुष्यातून पुरते उठाल. हे सरकारनं आणि मराठा विरोधी म प्रस्थापित मराठी नेत्यांनी व मराठा विरोधी ओबीसी लक्ष नेत्यांनीसुद्धा लक्षात घ्यायला हवं की आम्ही साठ टक्के आहोत, पाडायची भाषा आम्ही करू, पण त्यांचं गणित कोणत्या केम्ब्रिज विद्यापीठातलं आहे शे मला कळत नाही. जर ओबीसी साठ टक्के असतील, एस सी एस टी वीस टक्के असतील तर ऐंशी होतात, मुस्लिम पंधरा टक्के असतील तर पंच्याण्णव होतात आणि ब्राह्मण तीन टक्के अठ्ठ्याण्णव होतात, बाकी इतर जैन, पारसी, ख्रिश्चन असं शंभर धरलं तर मराठा समाजाची जातगणती होत नाही का?
अशा ह्या उपटसुंब्या भाषा करण्यापेक्षा ओबीसीत तुम्ही केवळ वीस ते बावीस टक्केच आहात हे मान्य करा व मराठ्यांना मराठ्याच्या हक्काचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर परत करा. तर येत्या विधानसभेत होणार होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. ज्यांनी ज्यांनी मराठ्याचा विरोध केला, मग अजित पवार गटाचे छगन भुजबळ असतील तर त्याचे परिणाम अजित पवार गटाला भोगावे लागतील. फडणवीसांचे काही चेरेचपाटे असतील त्याचे परिणाम भारतीय जनता पक्षाला भोगावे लागतील. तसेच उन्मादलेल्या शेफारलेल्या काँग्रेसचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवारामुळे सुद्धा काँग्रेसला भुईसपाट व्हावं लागेल हे मात्र विसरू नये. कारण मराठा खडा तर सरसा सरकार से बडा. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.